आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
माणिकनगर येथे सत्ताविसाव्या रमजान महिना निमित्त इफ्तार पार्टीचे आयोजन. माणिकनगर युथ फाउंडेशन व अमीर फौजदार फ्रेंड सर्कल यांच्या उपस्थितीत सत्ताविसावा रोजाचे इफ्तार पार्टी पार पाडली. सुमारे सातशे ते आठशे लोकांचे जेवण करण्यात आले होते. यावेळी सुमित दादा कदम, युवा मंच महासंघाचे महाराष्ट्र राज्याचे नेते, सांगली जिल्हा उपाध्यक्ष चेतन कलगुडगी, मिरज तालुका प्रहार न्यूज संघटक समीर फौजदार, भारतीय जनता पार्टी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पप्पू भैया अत्तार, नितेश दादा कांबळे, पवन राजपूत, अल्ताफ सय्यद स्वल्पविराम योगेश हवलाप्पा, अरबाज मनेर, अली सय्यद, प्रथमेश मोहिते, गणेश कलगुडगी, राहिल शेख, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष डॉक्टर विजयकुमार कांबळे सर व बाळू गांगड सर, सामाजिक कार्यकर्ते सचिनदादा कांबळे, प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड सर व सर्व अमीर फौजदार फ्रेंड सर्कलचे कार्यकर्ते हे उपस्थित होते. डॉ विजयकुमार कांबळे सर यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या व युथ फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले व शुभेच्छा दिल्या.
सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर विजयकुमार कांबळे, बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष. अ, या ठिकाणी माणिकनगर युथ फाउंडेशन मार्फत इफ- भव्य अशा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले आहे. या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं अ, आमचे विद्यार्थी आणि या भागातील सामाजिक कार्यकर्ते सचिन कांबळे सर, त्याचबरोबर समीर फौजदार आणि आपण सर्व पदाधिकारी यांना मला निमंत्रण दिल्यामुळं मी या ठिकाणी इफ्तार पार्टीला आलो होतो. गेली आठ वर्ष हे माणिकनगर युथ फाउंडेशनच्या मार्फत हा आठ वर्ष इफ्तार पार्टीचे आयोजन करण्याचा उपक्रम या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी पार पाडलेला आहे. त्यामुळं अ, सामाजिक सलोखा अतिशय चांगल्या प्रकारे राहतो. आणि या आणखीन एक वैशिष्ट्य या मंडळाचं म्हणजे की त्यांनी या माणिकनगर युथ फाउंडेशनच्या मार्फत अनेक सामाजिक उपक्रम हाती घेतले आणि सामाजिक उपक्रम ते करत आहेत. या ठिकाणी मी उपस्थित राहून माझे सहकारी बाळू गांगड सर आणि मी आणि आमच्या बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघातर्फे या माणिकनगर युथ फाउंडेशन इफ्तार पार्टीला मी अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्या सामाजिक कार्यालाही शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.